श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. जर हा swami sandesh आज तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. या आठवड्यात तुमचे आयुष्य पुढील स्तरावर जाईल. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. देव तुमच्या पाठीशी आहे. जास्त विचार करू नका, कारण लवकरच तुमच्या योजना पूर्ण होतील. तुमची वेदना आरामात बदलेल आणि अडथळे चमत्कारात बदलतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुमच्यासाठी काहीतरी चांगले घडणार आहे. तुमची वेळ येत आहे. तुमच्यासाठी खूप यश आणि अनेक आशीर्वाद मिळत आहेत. विश्वास करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगल्यासाठी बदलत आहे हे पहा. ईश्वर वेळ आणि दबाव वापरून सुरवंटाचे फुलपाखरामध्ये, वाळूचे मोत्यांमध्ये आणि कोळशाचे हिऱ्यांमध्ये बदल करतो. मग तो तुमच्यावरही काम करत आहे. जेव्हा तुम्ही देवाशी बोलता तेव्हा ती प्रार्थना असते. देव तुमच्याशी बोलतो तेव्हा ते ध्यान असते. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु काळ नेहमी तुमच्याशी सर्वात कठीण लढतो. जेव्हा त्याला माहीत असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. मला तुम्ही नकारात्मक होणं थांबवण्याची गरज आहे. गेल्या काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही ते नसता जे तुम्ही स्वतःला सांगत राहता. तुम्ही माझ्यासाठी मोठे आणि प्रिय आहात. माझ्या बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमची प्रार्थना मी ऐकली आहे. माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात. तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल. मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस. देव म्हणतो, नेहमी नम्र राहा. आपण आपल्या सोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केलं. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो.
जेव्हा तुम्हाला अडथळे आणि परीक्षांचा सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या विश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणतो, तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे. योग्य वेळी योग्य ते होईल. या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम देव तुझ्यावर करतो. देव म्हणतो, मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येक जण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्या बरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर खरा स्वामीभक्त कमेंट करा. आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते, परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्या सोबत आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, हा मंगळवार तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा. जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडतात, म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका. देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे कमेंट करा.
देव तुम्हाला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई कमेंट करा. देव म्हणतो, जर तुम्ही हे वाचत असाल तर हे स्पष्ट लक्षण आहे की तुमच्यासोबत सर्व प्रकारचे चमत्कार घडतील. या आठवड्यात तुम्ही काहीतरी प्रकट कराल ज्याची तुम्ही वाट पाहत होता. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामींचरणी प्रार्थना.